ओके, तर पुन्हा एकदा चान्स देतोय.
बरं ऐका वहिनी, पाच गाड्या आपल्या बाजूला आहेत, त्या पाच गाड्या त्यांच्या बाजूला आहेत, पण त्या पाच गाड्यांचे तोंड आपल्या बाजूला आहेत.
हां,
मग त्या कडाकडाने आमच्याकडेच येणार आहेत.
मग आमच्याकडे काय आहे?
डिक्की गाडीची.
डिक्की होय. मी ना आम तोंड तुमच्याकडे, आमच्याकडे काय काय दिसेल की आहे की आमच्याकडे पण. ओके, काय असं आहे ना, काय विषय नाही.
हाय हाय.
अ रेडी का? पुन्हा एक चान्स देतोय, मोठ्याने गाणं म्हणायचं. रेडी?
वहिनी उभं राहून म्हणा.
मुझे तुमसे है कितने गिले, तुम कितने दिन बाद मिले, बोलो इतने दिन क्या किया,
क्या किया क्या किया क्या किया, काटे नहीं कटते दिन ये रात, करनी है तुमसे दिल की बात, काटे नहीं कटते दिन ये रात, करनी है तुमसे दिल की बात.
तेरा काटे नहीं लो आज मैं कहता हूँ,
वहिनी उभं राहून.
लो आज मैं कहता हूँ.
कहता हूँ कहता हूँ.
अं, पोरगी वाळी का बस नकटे वा, आवाज तुमच्याकडनं आला.
आमच्याकडून आवाज आला.
आधी आम्ही जिंकलो होतो, बरोबर का हो? बरं एक काम करूयात, आता आपण जोरदार टाळ्यामध्ये जनी या कार्यक्रमाला मला निमंत्रण ड्रोन वरती घ्या, आपलं नाही घेतलं तरी चालेल.
मग आता बसा बसा बसा.
एक गाणं लावतोय आणि आपण मुख्य संयो मुख्य संयोजक आदरणीय सुधीर भाऊ मुंगशे आणि विन ओके सुधीर भाऊंचं आगमन आता स्टेजच्या दिशेनं होणार आहे. तर एकदा टाळ्यांचा आवाज सगळ्यांचा जागेवर उभा राहून सगळे गाणं प्ले करा सुधीर भाऊंचं. सगळे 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 जागेवर ड्रोन हवेत घ्या. मीटर माझ्या अंगावर पडलाय तुमचा, त्यामुळे ग बसा. कसं सांगू, मला म्हणलं तळतळ होते हो. रेडी? सगळे रेडी का? जोरदार टाळ्यांनी स्वागत करूयात कार्यक्रमाचे संयोजक, आयोजक, दिलदार माणूस, ना सत्तेसाठी ना स्वार्थासाठी हा माणूस झगडतो फक्त जनतेसाठी, माननीय श्री सुधीर भाऊ मुंगशे यांचं आगमन आता स्टेजच्या दिशेने होणार आहे.
शी उठतंय.
पत्ता गुल लावा ना. मी आयोजकांना संयोजकांना विनंती, भाऊंना स्टेजच्या दिशेने घेऊन या. दोन्ही हात वरती माननीय श्री
It's Abhishek Remix. D J Aniket A
शहनशाह बादशाह शेरे दिल आमचा नेता,
काय बाजूला
Sagar Sagar
मेहरबान कदरदान संग दिल आमचा चेता.
काय बाजूला सगळ्यांच्या दोन्ही हात वरती माननीय श्री सुधीर भाऊ मुंगसे भाऊंचं आगमन होत आहे.
शहनशाह बादशाह शेरे दिल आमचा नेता, मेहरबान कदरदान संग दिल आमचा चेता.
दाजी, टाळ्यांचा आवाज सगळ्यांच्या बाजूने राहिला पाहिजे.
तो पत्ता करतो गुल, हो, तो पत्ता करतो गुल पॉवरफुल.
ओहो
आमचा नेता लई पॉवरफुल. ठासून नाही रे ठासून आला, भल्या भल्यांचा वादा केला. ठासून नाही रे ठासून आला, भल्या भल्यांचा वादा केला. त्याला बघून बत्ती गुल.
होय होय,
D J Aniket A D.
अरे बघतोस काय रागानं, तुला किती केलं वागानं. बघतोस काय रागानं, तुला किती केलं वागानं.
दोन्ही हात वरती. माननीय श्री सुधीर भाऊ मुंगसे भाऊंचं आगमन होतं व्यासपीठाच्या दिशेनं. टाळ्या कमी वाजल्या, टाळ्या वाजत सगळे जागेवर उभे राहत, सगळे कंटिन्यू करा, सगळे जागेवर उभारले पाहिजे सगळ्या. रेडी? पुन्हा एकदा आपण म्युझिक प्ले करूयात. खास सुधीर भाऊंचं आगमन आपल्या सर्वांमध्ये की खऱ्या अर्थानं ज्या माणसानं प्रत्येकाच्या मनावरती अधिराज्य केलं, ना स्वार्थासाठी ना सत्तेसाठी, हा माणूस झगडतोय जनतेसाठी.
हाय उडल दानादान, विरोधकांची दानादान, खेड तालुक्याचा ह्यो मान, सुधीर भाऊ हाय आपली शान.
हाय
वाज गाजत येणार कोण?
खोला खोला बाहेरचा बाहेरचा खोला आवाज आवाज
सुधीर भाऊ मुंगसे येणार, सुधीर भाऊ मुंगसे, आमचे सुधीर भाऊ मुंगसे आले, सुधीर भाऊ मुंगसे, सुधीर भाऊ मुंगसे येणार, सुधीर भाऊ मुंगसे, आमचे सुधीर भाऊ मुंगसे आले, सुधीर भाऊ मुंगसे.
गाणं खोला सुनील भाऊ, गाणं.
भाऊ मनाचा भारी माणूस, मी सेवेकरी फाउंडेशन.
भाऊ मनाचा भारी माणूस, मी सेवेकरी फाउंडेशन. जिथं आरोग्य सेवा जिथं रोजगार होणार महिला सक्षमीकरण. शिक्षणास मदतीचा हात दिली गोर गरिबांना साथ, नको कोणतीच जात पात, सुधीर भाऊंची वेगळीच बात. आज गाजत येणार कोण? सुधीर भाऊ मुंगसे येणार, सुधीर भाऊ मुंगसे, आमचे सुधीर भाऊ मुंगसे आले, सुधीर भाऊ मुंगसे, सुधीर भाऊ मुंगसे येणार, सुधीर भाऊ मुंगसे, आमचे सुधीर भाऊ मुंगसे आले, सुधीर भाऊ मुंगसे, सुधीर भाऊ मुंगसे येणार, सुधीर भाऊ मुंगसे, आमचे सुधीर भाऊ मुंगसे आले, सुधीर भाऊ मुंगसे.
छत्रपती शिवाजी महाराज की.
Hello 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 hello. खऱ्या अर्थानं ज्यांच्या आयोजनातून नियोजनातून कुरुळी आळंदी ग्रामीण जिल्हा परिषद गटामध्ये सर्व माता भगिनीसाठी खेळ रंगला पैठणीचा कार्यक्रम आयोजित केला गेला होता आणि त्यांचा आज खऱ्या अर्थानं मेगा फायनल या ठिकाणी संपन्न होत आहे. मी सेवेकरी सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष, तालुक्याचे युवा नेते, सर्वांचे जिवलग सहकारी मित्र, सर्व आमच्या माता भगिनींचे बंधू, मी सेवेकरी सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय सुधीर भाऊ मुंगसे उपस्थित होत आहेत. टाळ्यांच्या गजरामध्ये भाऊंचं स्वागत करूया. सगळ्यांचे हात वर, जोरदार टाळ्या. या कार्यक्रमाच्या निमित्तानं पंचायत समितीचे इच्छुक उमेदवार सन्मान्य गोलेगाव पिंपळगाव हितकारी सोसायटीचे संचालक सन्मान्य इच्छुक उमेदवार माऊली शेठ चौधरी, सन्मान्य पंचायत समितीचे इच्छुक उमेदवार अतुलदादा ठाकूर आणि पंचायत समितीचे इच्छुक उमेदवार सन्मान्य काळूरामदादा थोरवे हे सर्वजण या ठिकाणी उपस्थित. सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत.
येणार कोण? सुधीर भाऊ मुंगसे येणार, सुधीर भाऊ मुंगसे, आमचे सुधीर भाऊ मुंगसे आले, सुधीर भाऊ मुंगसे, सुधीर भाऊ मुंगसे येणार, सुधीर भाऊ मुंगसे, आमचे सुधीर भाऊ मुंगसे.
या कार्यक्रमाच्या निमित्ताने खऱ्या अर्थाने ज्यांचं शुभागमन होत आहे कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान संचालक सन्माननीय सागरदादा मुरे आपण उपस्थित झालात. आपलंही मी सेवेकरी सोशल फाउंडेशनच्या वतीनं मनापासून सहर्ष स्वागत. सुशांत दादा थोरवे, सचिन दादा कोलप सरपंच, आपलंही सर्वांचं मनापासून स्वागत.
कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक या कार्यक्रमाचे आयोजक सोमनाथ भाऊ मुंगशे विनंती असेल मंचावरती या. विकास शेठ मुंगशे, उपसरपंच विकास भाऊ मुंगशे मंचावरती या. खऱ्या अर्थानं आज कुरुळी आळंदी ग्रामीण जिल्हा परिषद गटातील सर्व माता भगिनींचा मेगा फायनल या ठिकाणी संपन्न होतोय. विविधकारी सोसायटीचे संचालक अनिल टोके आपण उपस्थित, विनंती मंचावरती या. येस. यानंतर क्रांतीनाना मळेगाव सरांना विनंती आहे आपण पुढील कार्यक्रमाला सुरुवात करा. आपल्या मान्यवरांना विनंती आहे व्ही I P कक्षेमध्ये आपण स्थानपन्न व्हा. सर्वांना विनंती आहे व्ही I P कक्षेमध्ये आपण सर्वांनी स्थानपन्न व्हा.
पुन्हा एकदा सर्वांचं अतिशय मनापासून सहर्ष स्वागत एकदा.
निरंजन कुठे, विनंती आहे मंचावरती या. बोलताय लगेच. यानंतर खऱ्या अर्थानं गेले दहा दिवसापासून प्रत्येकाच्या आपल्या कुरुळी आळंदी ग्रामीण जिल्हा परिषद गटामध्ये प्रत्येक गावामध्ये जाऊन हा होम मिनिस्टर कार्यक्रम ज्यांच्या आयोजनातून नियोजनातून संपन्न झाला, अशा कुरुळी आळंदी ग्रामीण जिल्हा परिषद गटाच्या भावी सदस्या सर्वांची लाडकी ताई विनयाताई सुधीरभाऊ मुंगसे उपस्थित आहेत. एकदा जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचंय.
जिगरबाज क्रांतीची आग परिवर्तन घडवणार, जिगरबाज क्रांतीची आग परिवर्तन घडवणार. विनयताई मुंगसे कुरुळी आळंदीच्या शिलेदार, विनयताई मुंगसे कुरुळी आळंदीच्या शिलेदार.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं ग्रामपंचायत सदस्य हिराबाई विठ्ठलराव मुंगसे या या ठिकाणी उपस्थित, आपले स्वागत.
पती सुधीर भाऊंची साथ, सारे जनतेला दिले साथ. विकास कामांची दिली हमी, आई वडिलांचा आशीर्वाद. विनयताई सामान्य जनांचा आवाज होणार, विनयताई सामान्य जनांचा आवाज होणार.
विनयताई मुंगसे कुरुळी आळंदीच्या शिलेदार. विनयताई मुंगसे कुरुळी आळंदीच्या शिलेदार.
हॅलो.
जिगरबाज क्रांतीची आग परिवर्तन घडवणार. जिगरबाज क्रांतीची आग परिवर्तन घडवणार. विनयताई मुंगसे कुरुळी आळंदीच्या शिलेदार. विनयता.